खारेपाटातील पाणी प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी चक्क गाढवाचं लग्न. खारेपाटातील नागरिकांचे पाण्यासाठी अनोखे आंदोलन. पेण तालुक्यातील वाशी, शिर्की, खारेपाट भागातील नागरिकांना पिण्याचे पाणी व शेतीच्या सिंचनासाठी पाणी मिळावे यासाठी खारेपाट विकास संकल्प संघटनेच्या माध्यमातून 7 डिसेंबर ते 14 डिसेंबर दरम्यान आमरण उपोषण करण्यात आले होते. खारेपाटाकरिता प्रस्तावित हेटवणे धरण ते वाशी, शिर्की, खारेपाट हा प्रस्तावित कालवा व रखडलेल्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनसाठी सातत्याने गेले 5 वर्ष हे आंदोलन होत आहे, तरीसुद्धा प्रशासन याकडे कानाडोळा करीत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा खारेपाट विकास संकल्प संघटनेच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. पाण्यासाठी सुरू असलेल्या आंदोलनाकडे महाराष्ट्र शासनाचे लक्ष वेधण्यासाठी उपोषण ठिकाणी गावकऱ्यांनी अनोखे आंदोलन करून चक्क गाढवाचं लग्न लावलं. महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 14 डिसेंबर 2023 रोजी महाराष्ट्र विधान परिषद व विधानसभा अधिवेशनात एक महिन्यात पाणी देण्याचे आश्वासन दिले होते व तसे लेखी पत्र संबंधित कार्यकारी अभियंता हेटवणे मध्यम प्रकल्प विभाग कामार्ली यांना दिले होते. दिलेल्या आश्वासनावर विश्वास ठेवून आंदोलनकर्त्यांनी त्यावेळी आपले आमरण उपोषण स्थगित केले होते.
आणि गाढव आपण का इथे हे केलं, कारण गाढव जे आपण काम देतो ते तो इमान एक बार ऐकतो, पण असे कुठलेही त्यांच्याकडे गुण नाहीये की आपण एवढे दिवस कष्ट करून आज ही लोक 8 दिवस आणि आता परत 4 दिवस उपोषणाला बसलेत, पण अजूनही शासनाला जाग येत नाहीये, याची मोठी खंत वाटते. पण आज आपण सर्व खारेपाटातले माता भगिनी आणि सगळे माझे भाऊबंद आज इथे यांच्या उपोषणाला पाठिंबा द्यायला आपण आलात. आज आपण कुठल्याही याची टीका करत नाहीयेत, कारण कसं त्यांच्याकडे आपलं वॉर्निंग आलं, तुम्ही टीका टिप्पणी करू नका. पण हे जे आज गाढवाचं सोंग घेऊन काही चालू आहे हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. आणि आज आपण त्याचं लग्न लावून दिलंय. आता तरी कदाचित ते एकत्र संस्कार तरी चांगले नांदतील आणि आपल्या खारेपाटाला पाणी येईल हीच एक अपेक्षा आहे. याचा तुम्ही
माणसांना सांगून बघितलं, ऐकलं नाही. आता गेल्याच डिसेंबरला जे उपोषण केलं, माणसांना सांगितलं, ऐकलं नाही. आता मला असं वाटतं पारंपरिक पद्धतीने या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठीचा मार्ग एका आजीने सुचवला होता की आता गाढवाचं तरी लग्न लावून बघा. ते गाढवाचं लग्न आज इथे उपोषण स्थळी पार पडलेलं आहे. आणि मला असं वाटतं मुक्या पाण्यांना पण पाण्याची गरज असते. आता तरी देवाला आमची दया येईल, प्रशासनाला आमची दया येईल आणि किमान या गाढवाच्या लग्न सोहळ्यानंतर तरी ते शहाणे होतील आणि या प्रस्तावास मंजुरी देतील, एवढीच इथे अपेक्षा व्यक्त करते.
नमस्कार, मी अभिमन्यू यशवंत म्हात्रे. मी इथे एक उपोषणकर्ता आहे. वारंवार गेली 16 वर्ष, कित्येक वर्ष अनेक कोटींच्या निधी आल्या, परंतु आमच्याकडे पाणी आलं नाही. आणि हे पाणी मिळावं, कुणाला तरी पाझर फुटावं म्हणून आम्ही इथे एक धोंडा देवाची, पाणी देवाची इथे आम्ही एक आराधना केलेली आहे, इथे व्यवस्थापन केलेलं आहे. आणि त्याच्या मार्गे आम्ही ह्या खारेपाटा विभागाला पूर्ण शिर्की वाशी खारेपाट विभागाला पाणी मिळावं म्हणून नेहमी त्याची पूजा करून त्याच्यासमोर आमचं डोकं नतमस्तक करून आम्ही पाणी मागत आहोत की पाणी दे, कमीत कमी तुला तरी 5000 फुटाने या खारेपाटाला पाणी मिळेल. या आई बहिणींच्या माझ्या या आया मातांच्या डोक्यावरचा हंडा उतरेल, ही आमची अपेक्षा आहे. आणि या अपेक्षा कोणीतरी धरून लावावी आणि आपल्याकडे पाणी आणावं, ह्यामुळे आम्ही हे उपोषण करते. सर्वजण इथे उपोषणाला बसलो आहोत आणि हा आमचा.
परंतु 2 महिने उलटून गेले तरी अद्याप खारेपाटाचा पाणी प्रश्न सुटला नाही. यासाठी जलसंपदा मंत्री यांनी दिलेला शब्द पाळला नाही म्हणून खारेपाट विकास संकल्प संघटनेने 24 फेब्रुवारी रोजी वाशी येथे पुन्हा उपोषण सुरू केले आहे. शासन लक्ष देत नसल्याने येथील नागरिकांनी गाढवाच्या 2 प्रतिमा तयार करून वाजतगाजत वरात काढून मंगलाष्टके म्हणत त्यांचं लग्न लावून सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून शासनाला जाग येऊन येथील पाणी प्रश्न सुटेल. शेतकऱ्यांची पूर्वजांपासून चालत आलेली प्रथा आहे, पाऊस पडला नाही किंवा पिण्याच्या पाण्याची कमतरता आली की येथील शेतकरी धोंड्या काढतात किंवा बेडकांचे गाढवाचे लग्न लावतात. असे केल्याने पाऊस पडतो तसेच पाण्याची कमतरता भासत नाही अशी समज आहे. या भावनेने येथील नागरिकांनी पेण खारेपाट भागातील 40 वर्षांपासून प्रलंबित असलेला पिण्याच्या व शेतीच्या सिंचनासाठीचा पाणी प्रश्न मार्गी लागावा व जलसंपदा मंत्री यांनी सभागृहात दिलेला शब्द न पाळल्याने गाढवाचं लग्न लावून निषेध व्यक्त केला. यावेळी खारेपाटातील महिलांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चिंतनम उमा महेश्वर चिंतनम अति सुलग्न तासे वादंत्रे सावचित्त घंटा.
मागील 7 डिसेंबर ते 14 डिसेंबर पर्यंत 8 दिवस चाललेलं आमरण उपोषण खारेपाटाच्या हक्काच्या पिण्याच्या पाण्यासाठी या ठिकाणी आम्ही पुकारलं होतं. परंतु महाराष्ट्राचे सुशिक्षित व अभ्यासू उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री यांनी भर अधिवेशनामध्ये आम्हाला या ठिकाणी शब्द दिला होता की एका महिन्याच्या आतमध्ये आपल्या प्रस्तावाला या ठिकाणी मंजुरी दिली जाईल. तसेच जलजीवनच्या माध्यमातून देखील या ठिकाणी सांगितलं होतं की एक महिन्याच्या आतमध्ये आपली वाशीची पाण्याची टाकी पूर्णपणे भरून या ठिकाणी पाण्याचा पुरवठा या ठिकाणी सुरळीत केला जाईल. मात्र या दोन्ही गोष्टी या ठिकाणी कुठल्याही स्वरूपाचं त्याच्यामध्ये हालचाल झाली नाही किंवा कुठल्याही प्रकारची या ठिकाणी प्रगती झालेली नाहीये. म्हणून नाईलाजास्तव पुन्हा एकदा स्थगित केलेलं आंदोलन या ठिकाणी आम्हाला सुरू करावं लागलंय. आणि खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी पाहिलं तर शासनाला या आपल्या आंदोलनाची, आपल्या या धगधगत्या पाणी प्रश्नाची जाग यावी व त्याला त्यांची जाणीव व्हावी यासाठी हे प्रतिकात्मक या ठिकाणी गाढवाचं लग्न आपण या ठिकाणी लावलं होतं की जेणेकरून या ठिकाणी त्यांना आमच्या प्रश्नांची जाण होईल.
Bluetooth disconnected.
पण या ठिकाणी पुन्हा एकदा सांगतो की आज देखील खारेपाटातील संपूर्ण महिला वर्ग, माता भगिनी व तरुण वर्ग ज्या संख्येनं, ज्या उद्वेगानं या ठिकाणी एकवटलाय, येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाहीत, असं आम्ही सर्व उपोषण करते व आमच्या संपूर्ण खारेपाटाच्या जनतेच्या वतीने या ठिकाणी ठामपणे निर्धार व्यक्त करतो. धन्यवाद.
आणि हा पाणी प्रश्न सुटावा ही आमची तळमळ आहे. मागच्याही उपोषणाच्या वेळेला आम्ही या ठिकाणी आलो, शिवसेनेचे आमदार शिंदे साहेब यांनी प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केला, जयंत पाटलांनी उपस्थित केला, अनेक आमदारांनी त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला. आजही <clears throat> नीलमताई गोरे उपसभापती आहेत विधान परिषदेच्या, त्यांनीही सांगितलं बाबा मी 29 तारखेला जर का याच्या अगोदर आज जर का अर्थसंकल्पाच्या अगोदर फडणवीस साहेब या ठिकाणी आले तर मी तो प्रश्न धसास लावण्याचा प्रयत्न करेन. न पेक्षा 29 तारखेला हा प्रश्न आम्ही माझ्या दालनामध्ये उपस्थित करून संबंधित कलेक्टर, संबंधित खात्याचे अधिकारी आणि संबंधित खात्याचे मंत्री, पालकमंत्री अशा लोकांना या ठिकाणी बोलवून हा प्रश्न सोडवण्याचा मी कसोशीने प्रयत्न करेन असं त्यांनी देखील आश्वासन दिलंय. आता आपल्याला आश्वासनावर नाही राहायचं, तर आपल्याला कृती मिळवायची आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये जो काय अर्थसहाय्य आपल्याला मिळायला पाहिजे ह्या प्रकल्पासाठी तो मिळाल्याशिवाय, लेखी मिळाल्याशिवाय हे उपोषण स्थगित होणार नाही आणि यांना आमचा शिवसेनेचा संपूर्ण पाठिंबा राहील असे या ठिकाणी मी जाहीर करतो.